नमस्कार, मी प्रदीप रायकर, हंगेवाडी. आपल्याकडे सध्या पीक विमा या संदर्भात माझ्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले, मेसेज आले की विम्यासंदर्भात काही शंका बरेच शेतकरी विचारत आहेत. काहींनी मागच्या दोन्ही बहारामध्ये जो विमा भरला होता तर काही लोकांना त्याची नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली आहे, काहींना ती मिळालेली नाही आहे. तर बऱ्याच जणांकडून विचारणा पण झाली की आमचा विमा भरलेले पैसे आले नाहीत, मग यावर्षी येतील का? तर ह्या ज्या काही विम्यासंदर्भात शंका आहेत त्या आपण थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. अजून काही शंका असेल तर तुम्ही मला ती व्हॉट्सअपद्वारे, मॅसेजद्वारे, कॉलद्वारे नक्कीच विचारू शकता. तर आत्ता जो विमा चालू आहे हा खरीप बहारासाठी आहे. प्रथमतः आपण फळबागेविषयी चर्चा करू. फळबागेमध्ये दोन बहाराचा विमा उतरवला जातो, एक मृग बहार, दुसरा आंबिया बहार. हस्तबहाराचा विमा उतरवला जात नाही. आता सध्या डाळिंब या पिकाची मुदत चौदा जुलै दोन हजार चोवीस ही आहे. ही अंतिम मुदत आहे. डाळिंब या पिकाची कधीही मुदतवाढ झालेली नाही आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना डाळिंब या पिकाचा विमा भरायचा आहे त्यांनी चौदा जुलै दोन हजार चोवीसच्या आधीच हा विमा भरणं बंधनकारक आहे. हा विमा भरत असताना बरेच शेतकरी म्हणतात की याची पण तक्रार द्यावा लागेल का? तर हा हवामान खात्यावर आधारित विमा आहे. हवामान खात्याने ज्या ज्या महसूल मंडळामध्ये हवामान आधारित हवेची, हवामानाची, तापमानाची, आर्द्रतेची नोंद घेण्यासाठी मशीन्स बसवलेल्या आहेत, ह्या मशीनद्वारे ती नोंद कंपनीकडे जात असते, सरकारकडे जात असते आणि त्या अटी अधीन राहून तुम्हाला जे ट्रिगर दिलेले आहेत, ट्रिगर म्हणजे ज्या शक्यता दिलेल्या आहेत नुकसानीच्या, त्या तारखेपासून त्या तारखेपर्यंत जर ती शक्यता झाली किंवा तसं हवामान बिघडलं आणि तुमचं आर्थिक पिकाचं नुकसान झालं तर तो विमा ते ट्रिगर पास होतात. असे वेगवेगळे महिन्यासाठी वेगवेगळे ट्रिगर आहेत. त्यामध्ये तापमानाचा, अव अवकाळी पावसाचा, जास्त पर्जन्यमानाचा, कमी पर्जन्यमानाचा, जास्त थंडीचा, कमी थंडीचा, उष्णतेचा, कमी उष्णतेचा असे वेगवेगळे ट्रिगर आहेत. तर ज्या कालावधीपासून तुम्ही विमा भरताय तिथून पुढे तो बहार किंवा तो हंगाम संपेपर्यंत तो विमा लागू होत असतो. जसं की आता डाळिंबाचा मृगबहार चालू आहे, मग मृगबहार संपेपर्यंत तुमचा डाळिंबाचा विमा हा पात्र राहील, त्याची कुठेही तक्रार द्यायची गरज नाही. सार्वजनिकरित्या हवामान खात्याची नोंद हे जात असते, पण वैयक्तिक जर एखाद्याचं नुकसान झालं तर त्यांनी मात्र विमा कंपनीला फोनद्वारे किंवा त्यांच्या ॲपद्वारे किंवा तुमच्या तालुका कृषी ऑफिसला लेखी कल्पना त्याची द्यायची आहे आणि त्याच्यानंतर बहात्तर तासाच्या आत तुमचा पंचनामा होणे गरजेचं आहे. तर त्यावेळीसुद्धा तुम्हाला विम्याची रक्कम भेटून जाते. आता बऱ्याच लोकांना अशी एक शंका आहे की मी विमा भरला नव्हता किंवा माझ्या शेजाऱ्याने भरला नव्हता, माझ्या पाहुण्याने भरला नव्हता, त्यांना पण पैसे आलेले आहेत. बऱ्याचशा लोकांना नुकसान भरपाई, जे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई आणि विमा यामधला फरक कळत नाही. तर मित्रांनो, यामध्ये शास महाराष्ट्र शासनाचा जो विभाग आहे मदत व पुनर्वसन विभाग यांच्याद्वारे काही निधी हा शासनाकडे राखीव असतो, जो तुम्हाला आपत्कालीन परिस्थितीमध्ये जास्तच पिकाचं नुकसान झालं तर त्या जिल्ह्यासाठी, त्या तालुक्यासाठी, त्या मंडळापुरता तो वितरित करण्याचा अधिकार हा तेथील तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांनी राखून ठेवलेले असतात. तर राज्य शासनाच्या आदेशानुसार त्याचं वाटप केलं जातं. तर आपल्याकडे सलग दोन वर्ष अवकाळी पावसामुळे, अवकाळी पर्जन्यामुळे जे काही द्राक्ष बाग असेल, डाळिंब फळबाग असेल किंवा इतर फळबागा असतील याचं नुकसान झालं होतं आणि त्याचं सरसकाट फुलना फुलाची पाकळी म्हणून शासनाने ठराविक रक्कम हेक्टरी याप्रमाणे शासनाने वितरित करण्याचे आदेश त्या त्या कलेक्टरला दिले होते आणि त्या पद्धतीने शासन स्तरावरून तलाट्यांमार्फत त्या याद्या बनवून त्या याद्या तहसीलमार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे पुरवून त्याचा निधी वितरित करण्यात आला होता. आणि ज्यांच्या बँक पुस्तक आणि आधार कार्डमध्ये त्रुटी आहेत त्यांची ई के वाय सी करणं बंधनकारक होतं आणि त्यासाठी आपल्याला एक ठराविक विशिष्ट क्रमांक दिला होता आणि तो विशिष्ट क्रमांक घेऊन आपण जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये किंवा आपले सरकार केंद्रामध्ये जाऊन त्याची के वाय के वाय सी करणं बंधनकारक होतं आणि ते केल्याच्या नंतर तो निधी तुमच्या खात्यामध्ये येत होता. तर तो विमा भरणे आणि हा निधी मिळवणे याच्यात जमीन आसमानाचा फरक होता. विमा हा तुम्ही त्या पिकाचा जोखमीसाठी विमा कंपनीला भरलेला हप्ता असतो आणि ही जी नुकसान भरपाई मिळाली होती ही शासनाची ज्या शेतकऱ्यांनी तलाट्यांक तक्रार दिली होती किंवा तलाट्यांनी ज्यांचे पंचनामे केले होते त्या लोकांना भेटलेले. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी हा संभ्रम दूर करणं गरजेचं आहे की नुकसान भरपाई आणि पीक विमा हा एकच आहे. पीक विमा ही गोष्टच वेगळी आहे. पीक विमा म्हणजे तुम्ही ठराविक पिकाचा ठराविक कंपनीला जोखमीपोटी जो हप्ता भरता तो पीक विम्यामध्ये ग्राह्य धरला जातो आणि त्या त्या कंपनीच्या नियमानुसार त्या त्या हवामानाच्या ट्रिगरनुसार तो विमा पास होत असतो. आता समजा डाळिंबाची आज भरण्याची रक्कम आठ हजार रुपये हेक्टरी आहे, म्हणजे बत्तीसशे रुपये एकर आहे आणि त्याची कमाल मर्यादा हे जोखमीपायी एक लाख साठ हजार रुपये तुम्हाला हेक्टरी नुकसान भरपाई मिळण्याची आहे. यामध्ये समजा सहा ते आठ ट्रिगर असतील तर जेवढे ट्रिगर तुमचे पास होणार आहेत त्या पटीत आणि किती टक्के पास होणार आहेत त्या पटीत तुम्हाला ती रक्कम वितरित केली जाते. ते येण्यासाठी आपल्याला विमा कालावधी संपल्याच्या नंतर म्हणजे बहार संपल्याच्या नंतर तीन ते चार महिन्याचा कालावधी साधारणतः जातो. आपल्याला हे ट्रिगर पास झालेत का नाही याची विमा कंपनीच्या प्रतिनिधीकडून किंवा तालुका कृषी कार्यालयाकडून तुम्ही याची माहिती मागवू शकता.
मग बरेच जण काय म्हणतात की मागच्या बहारात मी भरला पण अजून काहीच आलं नाही, तर ते तालुका कृषी ऑफिसवरून त्याचा पाठपुरावा होऊन विमा कंपनीशी पत्रव्यवहार झाल्याच्या नंतर आपल्याला समजतं की आपला किती टक्के विमा पास झालेला आहे आणि किती टक्के तो वितरित झालेला आहे. याबद्दल अजून काही शंका असेल तर कंपनीचा विमा भरल्यानंतर आपल्याला एक रिसिप्ट दिली जाते. त्या पावतीवरती तुमचा ॲप्लिकेशन नंबर, तुम्ही कोणत्या पिकाचा किती गुंठ्यासाठी किंवा किती एकरासाठी किती क्षेत्राशी तो विमा भरलेला आहे, किती तारखेला भरलेला आहे, त्याचा हप्ता किती आहे, हे सर्व गोष्टी नमूद असतात. त्याचबरोबर आपल्याला कंपनीला मेल करण्यासाठी किंवा त्या कंपनीवरती अजून काही माहिती पाहण्यासाठी आपल्याला कस्टमर केअर नंबर आणि ईमेल I D दिलेला असतो, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. हे झालं मित्रांनो आता फळबागेबद्दल. आता बोलूयात आपण एक रुपयामध्ये महाराष्ट्र शासनाने सर्व शेतकऱ्यांसाठी जे खरीप बहार किंवा खरीप हंगाम दिलेला आहे ह्या पिकांबद्दल माहिती जाणून घेऊ आणि त्या विम्याविषयी माहिती जाणून घेऊ. तर ही दुसरी गोष्ट अशी आहे की एक रुपयामध्ये ज्या त्या मंडळामध्ये ठराविक पिके जी नेहमी घेतली जातात याची नोंद कृषी कार्यालयाकडे जाते, तेथून त्या मंडळामध्ये त्या पिकासाठी विमा हा लागू केला जातो. तर आता ज्या वेळेस तुम्ही आता समजा आपलं चिंबळा मंडळ आहे, तर चिंबळा मंडळामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील चिंबळा महसूल मंडळामध्ये कापूस, कांदा, बाजरी, मका, तूर असे एक रुपयासाठी विमा भरण्यासाठी पिके आहेत. तर आपण जे काही पिके घेतात ह्या खरीप हंगामामध्ये त्याचा विमा भरण्यासाठी आपल्याला सात बारा बँक पुस्तक, आधार कार्ड आणि आपल्या सात बाराच्या वरती पीक पाहणीची नोंद असणं गरजेचं आहे. सध्या पीक पाहणी होत नाही आहे, पीक पाहणीचा ॲप बंद आहे पीक पाहणी म्हणून, त्यावेळेस तुम्ही सध्या घोषणापत्र त्यासाठी जोडून देऊ शकता. तर हे घोषणापत्र आपण जिथे सी एस सी केंद्रामध्ये विमा भरता त्यांच्याकडे उपलब्ध असतं. आपण त्याच्यावरती व्यवस्थित लागवडीचा दिनांक, ज्या पिकासाठी विमा भरताय त्या पिकाचं नाव, किती क्षेत्राचा विमा भरताय ते उल्लेख करणं गरजेचं आहे. खाली आपली सही, बँक अकाउंट नंबर वगैरे डिटेल सी एस सी केंद्रावाल्याला आपल्याला सादर करायचे आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, एका पिकाला एक रुपये हप्ता आहे. जर एका शेतकऱ्याने तीन पिकं भरली तर तीन पिकाचा मिळून तीन रुपये हप्ता येईल. बाकीचा हप्ता विमा कंपनीला तुमच्या वाटेचा हा शासन भरणार आहे. म्हणजे असं नका समजू की एक रुपयाचा आपल्याला आणि शासनाला एक रुपया. शासन तुमच्या वाट्याची उर्वरित रक्कम त्या कंपनीला सुपूर्द करत असते आणि त्याच्यानंतर तो विमा पास होत असतो. आता अजून एक शंका शेतकरी बांधवांना अशी पडते की मागच्या वेळेस आम्ही एक रुपयाचा भरला, काहींना पैसे जमा झाले, काहींना आलेच नाहीत, आम्हाला पण आले नाहीत. तर सर्व शेतकरी बांधवांना एक सूचना आहे, तुम्ही विमा भरल्याच्या नंतर तुम्हाला जी ही रिसिप्ट मिळते, ह्या रिसिप्टवरती विमा भरला आणि ही रिसिप्ट मिळाली म्हणजे तुमचा विमा पास झाला असं नाही. ह्या रिसिप्टवरती तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर हा दिलेला आहे. त्याच्यानंतर इथं तक्रार नंबर दिलेला आहे. कंपनीचा टोल फ्री नंबर आहे. खरीप हंगामासाठी आपल्याला एक रुपयातील विम्यासाठी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, जी गव्हर्नमेंट ऑथोराईज कंपनी गव्हर्नमेंटचीच आहे, ह्या कंपनीच्या टोल फ्री नंबरवरती आपण आपल्या पिकाचं जे काही नुकसान होईल त्या नुकसानीबाबत बहात्तर तासाच्या आतमध्ये कॉल करून सांगायचं आहे. तक्रार I D तुम्हाला मिळतो. तक्रार केल्याच्या नंतर तो तक्रार आय डीनुसार कंपनीचे प्रतिनिधी तुमच्या पिकाचा पंचनामा करण्यासाठी, पाहणी करण्यासाठी तुमच्या शेतामध्ये येतात. त्यावेळेस तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे काही नुकसान झाले त्याचा पंचनामा करून त्याच्यानंतर ते किती टक्के नुकसान आहे याची नोंद घेऊन ते एक फॉर्म भरून घेतात. तो फॉर्म भरल्याच्या नंतर तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत, त्यांच्या विविध कृषी अधिकाऱ्यांमार्फत आपल्याला उंबरठा उत्पन्न ठरवलं जातं, जे की पीक काढणी पश्चात त्याची तयारी केली जाते. पीक काढणीनंतर उंबरठा उत्पन्न ठरवल्याच्या नंतर तुमच्या उत्पन्नात किती टक्के घट आली त्या पटीत ती नुकसान भरपाई ठरवली जाते आणि त्याच्यानंतर ती रक्कम तुमच्या खात्यावरती वितरित केली जाते. पण यासाठी तुम्हाला तुमच्या पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर बहात्तर तास, अठ्ठेचाळीस तास यामध्ये तुम्हाला त्या कंपनीला तक्रार द्यायची आहे. जे शेतकरी तक्रार देतील त्यांचाच विमा पास होण्याचे चान्सेस वाढतात. जे शेतकरी तक्रार देणार नाहीत त्यांना विमा येणार नाही. एक सिंपल उदाहरण आहे, माझ्या गाडीचा इन्शुरन्स मी उतरवला आहे. माझ्या गाडीचा रस्त्याने जाताना अपघात झाला तरच मी विमा कंपनीला कळवून तिचा सर्वे करून तिचं रिपेरिंगचा खर्च काढून किती टक्के ती विमा पास होतो, बाकीचे पैसे मला त्या गाडीला किती भरावे लागतील दुरुस्त व्हायला याचा अंदाज घेऊन त्याचं एस्टिमेट होतं. त्यानंतर विमा कंपनीकडून त्याची दुरुस्ती झाल्यानंतर पाहणी होते आणि त्यांनी किती टक्के विमा पास झाला आहे आणि राहिलेले पैसे आपण भरून ती गाडी आपण आपल्या ताब्यात घेतो. मग जर मी कंपनीला कळवलंच नाही माझ्या गाडीचा अपघात झाला आहे तर मला विमा कंपनी गाडी रिपेअर करून देणार नाही. सेम तसंच आपल्या पिकाबाबतीत पण आहे. आपल्या आरोग्य विम्याचं पण तसंच आहे. तुम्ही ज्यावेळेस आजारी पडता आणि तुमचा मेडिक्लेम असतो त्यावेळेस तुम्ही त्या दवाखान्यात जाताना विचारता कॅशलेस फॅसिलिटी आहे का किंवा नंतर आफ्टर सर्व्हिस आपण सर्व्हिस देणार आहात. मग तुम्हाला त्याची बिलं वगैरे विमा कंपनीला सादर करावी लागतात. कॅशलेस असेल तर हॉस्पिटलमधून डायरेक्ट कंपनीशी कॉन्टॅक्ट केला जातो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही जर तक्रार दिली तरच तुम्हाला कंपनी मदत करू शकते, अदरवाईज कंपनी काहीही करू शकत नाही. त्यामुळे एक रुपयाच्या पीक विमा बाबतीत सर्व शेतकऱ्यांनी एकच गोष्ट समजून घ्या की पावती मिळाली म्हणजे विमा पास झाला असं नाही. पावती फक्त तुमची विमा भरल्याचा पुरावा आहे. जर तुमचं नुकसान झालं तर तुम्ही बहात्तर तासाच्या आतमध्ये संबंधित कंपनीला कॉल करणं गरजेचं आहे किंवा संबंधित कंपनीच्या विमा प्रतिनिधींना कळवणं गरजेचं आहे.
आता ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी ह्या झाल्या पीक विमा संदर्भात. अजून काही शंका असली तर आपण बिनधास्त मला विचारू शकता. आणि सदरील योजनेचे जे काही आपण फॉर्म भरणार आहात हे मान्यताप्राप्त सी एस सी सेंटरमध्ये आणि सेतूमध्येच भरावेत. मागच्या वेळेस बऱ्याच लोकांनी मान्यताप्राप्त सी एस सीमध्ये हे फॉर्म भरले नाहीत आणि त्यांच्याकडून जे काही फॉर्म दुरुस्तीला आल्याच्या नंतर डॉक्युमेंटची पूर्तता झालेली नाही, असे लोक विम्याच्या लाभापासून वंचित राहिलेले आहेत, ह्या सरकारी योजनांपासून वंचित राहिलेले आहेत. त्याच्यामुळं अशाच ठिकाणी फॉर्म भरा जिथे आपल्याला योग्य मदत, योग्य माहिती दिली जाईल आणि फॉर्म भरल्याच्या नंतर आपण तात्काळ त्याची पावती तुमच्याकडे घेणं गरजेचं आहे. ती पण तुम्ही फॉर्म भरला की लगेच घ्यावी, जेणेकरून तुम्हाला पुढे भविष्यात तक्रार देण्यासाठी त्रास होणार नाही. अशा सर्व पीक विम्यासंदर्भातल्या गोष्टी आणि इतर सर्व सरकारी योजनेच्या गोष्टी अधिक माहितीसाठी आपण डायरेक्ट माझ्या सी एस सी केंद्रामध्ये व्हिजिट करू शकता. पत्ता सर्वांना माहिती आहे, तरीही पुन्हा सांगतो, महात्मा फुले मंडई चौक, हंगेवाडी या ठिकाणी सी एस सी सेंटर आहे. आपल्याला सर्व सरकारी योजनाची माहिती आहे ते व्यवस्थित दिली जाईल. सर्व प्रकारचे फॉर्म आपले ऑनलाईन पद्धतीने व्यवस्थित भरून दिले जातील आणि योग्य मार्गदर्शन केलं जाईल. त्यानंतर ही माहिती आपल्याला कशी वाटली, योग्य वाटली का अजून काही कमी राहिलं किंवा अजून काही समजलं नाही, हे पण आपण मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. आणि सदरील योजनेचे जे काही आपण फॉर्म भरणार आहात हे मान्यताप्राप्त सी एस सी सेंटरमध्ये आणि सेतूमध्येच भरावेत. मागच्या वेळेस बऱ्याच लोकांनी मान्यताप्राप्त सी एस सीमध्ये हे फॉर्म भरले नाहीत आणि त्यांच्याकडून जे काही फॉर्म दुरुस्तीला आल्याच्या नंतर डॉक्युमेंटची पूर्तता झालेली नाही, असे लोक विम्याच्या लाभापासून वंचित राहिलेले आहेत, ह्या सरकारी योजनांपासून वंचित राहिलेले आहेत. त्याच्यामुळं अशाच ठिकाणी फॉर्म भरा जिथे आपल्याला योग्य मदत, योग्य माहिती दिली जाईल आणि फॉर्म भरल्याच्या नंतर आपण तात्काळ त्याची पावती तुमच्याकडे घेणं गरजेचं आहे. ती पण तुम्ही फॉर्म भरला की लगेच घ्यावी, जेणेकरून तुम्हाला पुढे भविष्यात तक्रार देण्यासाठी त्रास होणार नाही. अशा सर्व पीक विम्यासंदर्भातल्या गोष्टी आणि इतर सर्व सरकारी योजनेच्या गोष्टी अधिक माहितीसाठी आपण डायरेक्ट माझ्या सी एस सी केंद्रामध्ये व्हिजिट करू शकता. पत्ता सर्वांना माहिती आहे, तरीही पुन्हा सांगतो, महात्मा फुले मंडई चौक, हंगेवाडी या ठिकाणी सी एस सी सेंटर आहे. आपल्याला सर्व सरकारी योजनाची माहिती आहे ते व्यवस्थित दिली जाईल. सर्व प्रकारचे फॉर्म आपले ऑनलाईन पद्धतीने व्यवस्थित भरून दिले जातील आणि योग्य मार्गदर्शन केलं जाईल. त्यानंतर ही माहिती आपल्याला कशी वाटली, योग्य वाटली का अजून काही कमी राहिलं किंवा अजून काही समजलं नाही, हे पण आपण मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.